गटाचा नकाशा या एवढे डॉक्युमेंट लागते, आधार कार्ड वगैरे लागेल. त्यानंतर काय प्रोसिजर असते, तर तुम्हाला सुरुवातीला तो अर्ज करायचा आहे. अर्जाच्या खाली जर तुम्ही स्वतःहून करत असेल तर ठीक आहे, किंवा तुम्ही जर एखादा लिगल ॲडवायझर म्हणून म्हणजे वकील वगैरे देत असाल तर वकीलपत्र वगैरे जोडायचं आहे. त्याच्या खाली पत्ता प्रोसेस जोडायचे, त्यामध्ये तुमचा संपूर्ण पत्ता असला पाहिजे. त्याखाली दाखल लिस्ट, दाखल लिस्टमध्ये कोणकोणते कागदपत्र असले पाहिजे, तो म्हणजे तुमचा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातबारा उतारा उतारा स्वतःचा. त्यानंतर तो जो रस्ता ज्या ज्या गटातून जाणार आहे सर्वे नंबरच्या बांधावरून त्या त्या गटाचे सर्वांचे सातबारे उतारे. त्यानंतर तुमचं <clears throat> सर्वे नंबरचा नकाशा आणि गटाचा नकाशा जोडलेला असला पाहिजे. आणि किंवा मग कच्चा हात नकाशा असेल तर कच्चा हात नकाशा जरी दिला तुम्ही तहसीलदारांना म्हणजे सोपं जावं समजण्यासाठी तरी चालेल. आणि त्याच्या खाली आधार कार्ड वगैरे द्यायचं आहे. तर काय प्रोसिजर असते, मग हे.